सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील वेरूळ घाटातील वन विभागाच्या हद्दीत शासकीय औषधींचा मोठा साठा बेजबाबदारीपणे फेकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे आरोग्य व वन विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिक व वन्य प्राण्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी अरुण तांबळे यांनी तहसीलदाराकडे निवेदनाद्वारे केली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ व ग्रामीण रुग्णालय खुलताबादच्या हद्दीत वेरूळ घाटालगत असलेल्या वन विभागाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात औषधासाठा फेकून देण्यात आलेला प्रकार उघडीस आला आहे. यामुळे नागरिक, जंगली जनावर व पशुपक्षी यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. फेकून देण्यात आलेला हा औषध साठा कोणत्या विभागाचा आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. काल बाह्य झालेला शासकीय औषध साठा नष्ट करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा नियुक्त असून यावर लाखोंचा खर्च होत आहे. मात्र अशा पद्धतीने किमती औषध साठा का फेकण्यात आला या विषयाची चौकशी करण्याची मागणी अरुण तांबे यांनी तहसीलदार यांच्याकडे केली असून या संबंधीचे निवेदन यांनी नायब तहसीलदार प्रमोद सामंत यांना दिले.
मी अरुण भाऊसाहेब तांबारे. मी वेरूळ येथे दर्शनासाठी जात असताना मला वेरूळ घाटाच्या परिसरामध्ये आरोग्य विभागाचा औषध साठा मोठ्या प्रमाणात फेकलेला आढळून आला. त्या संदर्भात मी तहसीलदार, माननीय तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांना निवेदन देऊन कळवले की या ठिकाणी हा जो प्रकार घडलेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. ज्या ठिकाणी आपण हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेलो असता ते आपल्याला उडवा उडीचे उत्तरं देतात की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा औषध साठा नाही नाही आहे किंवा औषध खोकल्याची बॉटल म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचे आपण औषधं मागितले त्यांना तर ते बोलतात की आमच्याकडं साठा कमी आहे आणि अशा प्रकारे औषधांचा साठा फेकून देणे हे काय गौड बंगाल आहे. हे वन विभागाच्या हद्दीमध्ये हा साठा फेकून देण्यात आलेला आहे. वन विभागाला सुद्धा याची काही कुठल्याही प्रकारची भनक नाही, तरी या ठिकाणी वन विभाग आणि आरोग्य विभाग या दोघांच्या संगनमताने हा जो साठा फेकून देण्यात आलेला आहे याची सखोल चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कार्यवाही न झाल्यास मी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणास बसणार आहे, याची नोंद घ्यावी.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.